आपल्या समोर येताना मी प्रिंट मीडिया समोर माझी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे. अर्थ दोन्ही अर्थाने, एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाही. आचार्य अत्रे असते तर त्यांनी असं म्हटलं असतं की गेल्या 10,000 वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नाही. या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा, त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे. आणि हीच जाहिरात, या जाहिरातींपायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली. आणि खाली एक वाक्य आहे, हे वाक्य आता बदलायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं, केलंय काम भारी.